नमस्कार. कधीकधी आपल्याला प्रश्न पडतो ना की काही लोक इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा इतके शांत, इतके स्थिर कसे राहू शकतात? जणू काही एखादा पर्वतच. चला तर मग आज आपण त्यांच्या या शक्तीमागचं रहस्य काय आहे तेच जाणून घेऊया.
खरं तर हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात कधी ना कधी येतोच. आयुष्यात आव्हानं, अडचणी तर सगळ्यांच्याच वाट्याला येतात. पण तरीही काही लोक मात्र प्रत्येक वादळात एखाद्या दीपस्तंभासारखे ठाम उभे राहतात. हे जमतं तरी कसं त्यांना?
आणि गंमत म्हणजे ह्याचं उत्तर कुठे दूर नाहीये. ते लपलेलं आहे आपल्या लहानपणी ऐकलेल्या साध्या सोप्या गोष्टींमध्ये. हो, त्याच कथा ज्या आपल्याला आजी आजोबांकडून ऐकायला मिळाल्या आणि पिढ्यानपिढ्या आपल्याला शहाणपण देत आले आहेत.
चला तर मग आज आपण चारित्र्याच्या अशाच चार भक्कम स्तंभांबद्दल बोलूया. हे स्तंभ आहेत दृढता, एकता, विवेक आणि प्रामाणिकपणा. खरं तर हे चार गुण एकत्र येतात ना, तेव्हाच एका मजबूत व्यक्तिमत्वाची घडण होते. अगदी जसं एक एक वीट जोडून एक भक्कम इमारत उभी राहते, तसंच काहीसं.
तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या स्तंभाने, आणि तो म्हणजे दृढता. दृढता म्हणजे काय? ही एक अशी आतली शक्ती आहे जी आपल्याला तेव्हाही पुढे जायला बळ देते जेव्हा वाटतं की आता सगळं काही संपलंय.
यासाठी आपण एक छान गोष्ट ऐकूया, एका छोट्याशा सुगरण पक्षाची. हा पक्षी जरी दिसायला अगदी लहान असला ना, तरी त्याची चिकाटी आणि मेहनत आपल्याला खूप मोठी गोष्ट शिकवून जाते. जरा विचार करा, तो एक एक काडी जमवून किती मेहनतीने, किती कलाकुसरीने आपलं सुंदर घरटं विणत असतो. पण गोष्ट इथेच संपत नाही. उमा नावाची एक खोडकर मुलगी येते आणि त्याचं ते सुंदर घरटं तोडून टाकते. आणि असं एकदा नाही तर पुन्हा पुन्हा करते. बिचाऱ्या सुगरण पक्षाला खूप वाईट वाटतं, साहजिकच, पण तो हार मानत नाही. तो स्वतःशीच विचार करतो की रडून काय होणार, घरटं काही परत येणार नाही. तो आपले अश्रू पुसतो आणि पुन्हा कामाला लागतो. प्रत्येक वेळी आधीपेक्षा जास्त जिद्दीने आणि चिकाटीने आपलं घरटं विणायला सुरुवात करतो. याचंच नाव आहे दृढता. खरा विजय कधीही न पडण्यात नसतो, तर प्रत्येक वेळी पडल्यावर पुन्हा उभं राहण्यात असतो. तर बघा, दृढता आपल्याला एकट्याने लढायची हिंमत देते, पण जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा आपली ताकद अनेक पटींनी वाढते. आणि इथेच येतो आपला दुसरा स्तंभ, एकता. चला आता या एकतेच्या जादूविषयी जाणून घेऊया.
एका सुंदर जंगलात ना तीन जीवाभावाचे मित्र राहत होते. एक खार, एक महिना आणि एक कोंबडी. त्यांनी ठरवलं की आपण सगळ्यांनी मिळून एकत्र राहायचं. आणि मग काय, त्यांनी आपापली कामं छान वाटून घेतली.
त्यांच्या एकतेचं सगळ्यात मोठं रहस्य काय होतं माहितीये? कामाची अगदी योग्य वाटणी. खार सगळ्यांसाठी चविष्ट जेवण बनवायची, महिनाभर लख्ख ठेवायची आणि कोंबडी बागेची देखभाल करायची. प्रत्येकाने आपापली जबाबदारी अगदी चोख पार पाडली.
आणि एकत्र काम केल्यामुळे काय झालं, त्यांचं काम इतकं पटकन व्हायचं की त्यांच्याकडे भरपूर मोकळा वेळ शिल्लक राहायचा. मग त्यांनी तो वेळ वाया नाही घालवला. उलट सगळ्यांनी मिळून जंगलातल्या इतर मुलांसाठी एक शाळा सुरू केली. म्हणजे बघा, एकतेमुळे फक्त त्यांचं आयुष्य सोपं झालं नाही, तर त्यांनी संपूर्ण समाजाला एक चांगली गोष्ट दिली. हीच तर आहे एकतेची खरी ताकद. जेव्हा आपण एकत्र येतो तेव्हा एकमेकांकडून खूप काही शिकतो सुद्धा. आणि ह्याच शिकण्यातून येतो आपला तिसरा आणि खूप महत्त्वाचा स्तंभ, विवेक. विवेक म्हणजे काय, तर योग्य वेळी योग्य सल्ला ऐकण्याची आणि समजून घेण्याची शक्ती. यासाठीची आपली पुढची गोष्ट आहे चिंटू आणि पिंटूची. ही होती बकरीची दोन गोड पिल्लं आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ती आपल्या आईचा प्रत्येक शब्द ऐकायची. त्यांच्या आईने त्यांना एक अगदी सोपा पण खूप महत्त्वाचा नियम सांगितला होता. तो म्हणजे रस्त्यात कोणत्याही अनोळखी माणसाकडून कधीही काहीही खायला घ्यायचं नाही. अगदी लक्षात ठेवायचं. मग एक दिवस काय झालं, ही पिल्लं खेळत असताना एक धूर्त लांडगा तिथे आला आणि काय घेऊन आला असेल? गरमागरम जिलेबी. त्याने त्या पिल्लांना जिलेबीचा आमिष दाखवून भुरळ घालायचा खूप प्रयत्न केला. पण चिंटू आणि पिंटूला त्यांच्या आईचे शब्द अगदी पक्के आठवत होते. त्यांनी खूप नम्रपणे पण ठामपणे नकार दिला. लांडग्याने त्यांना खूप समजावलं, पण ती पिल्लं आपल्या निर्णयापासून अजिबात हलली नाहीत. आणि बघा, आईच्या त्या एका छोट्याशा शिकवणीमुळे ती किती मोठ्या संकटातून वाचली. ही गोष्ट आपल्याला हेच शिकवते की मोठ्यांचा सल्ला, त्यांचा अनुभव हे आपल्यासाठी एका सुरक्षा कवचासारखं असतं. ते आपल्याला अशा धोक्यांपासून वाचवतं जे आपल्या नजरेला दिसत नाहीत.
मोठ्यांचा सल्ला आपल्याला योग्य मार्ग तर दाखवतोच आणि त्या योग्य मार्गावरून न डगमगता चालण्यालाच म्हणतात प्रामाणिकपणा. हा आहे आपला शेवटचा आणि खरं सांगायचं तर सर्वात मौल्यवान स्तंभ.
चला, एक कल्पना करूया. एक खूप गरीब शेतकरी आहे आणि त्याला अचानक सोन्याच्या नाण्यांनी खचाखच भरलेला एक भांडं सापडतं. विचार करा, ही त्याच्यासाठी किती मोठी परीक्षा असेल, नाही का? ते सोनं त्याचं संपूर्ण आयुष्य बदलू शकलं असतं. पण त्या शेतकऱ्याच्या मनात एका क्षणासाठी सुद्धा लोभ आला नाही. त्याला आणि त्याच्या पत्नीला हे पक्कं माहीत होतं की हे धन आपलं नाही आणि दुसऱ्याच्या धनावर हक्क दाखवणंच चुकीचं आहे. म्हणून ते दोघं ते भांडं घेऊन सरळ राजाच्या दरबारात गेले.
राजा तर हे बघून थक्कच झाला. त्याने सांगितलं की राज्यात सर्वात प्रामाणिक व्यक्ती कोण आहे हे तपासण्यासाठी ते भांडं मीच ठेवलं होतं. शेतकऱ्याच्या या प्रामाणिकपणावर राजा इतका खुश झाला की त्याने त्या शेतकऱ्याला राज्याचा खजिनदार नेमलं, म्हणजे राज्यातलं सर्वात विश्वासाचं पद त्याला दिलं.
तर आज आपण चारित्र्याच्या या चार मजबूत स्तंभांना पुन्हा एकदा उजाळा दिला. सुगरण पक्षाकडून आपण शिकलो की कधीही हार मानायची नाही. खार आणि तिच्या मित्रांनी आपल्याला एकतेची ताकद दाखवली. बकरीच्या पिल्लांनी आपल्याला मोठ्यांचा सल्ला ऐकण्याचं महत्त्व पटवून दिलं आणि त्या प्रामाणिक शेतकऱ्याने हे सिद्ध केलं की प्रामाणिकपणा हाच खरा खजिना आहे.
आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. हे चारही गुण काही वेगवेगळे नाहीत. ते आहेत एका रथाच्या चार चाकांसारखे. दृढता, एकता, विवेक आणि प्रामाणिकपणा. जेव्हा हे चारही चाक सोबत एका तालात फिरतात, तेव्हाच आपल्या जीवनाचा रथ योग्य दिशेने सुरळीतपणे पुढे जातो.
तर आता प्रश्न स्वतःला विचारण्याचा आहे की आपल्या जीवन रथाचं कोणतं चाक आज आपल्याला थोडं अधिक मजबूत करायचं आहे? दृढतेचं, एकतेचं, विवेकाचं की प्रामाणिकपणाचं? उत्तर काहीही असो, सुरुवात नेहमी एका छोट्या पण प्रामाणिक पावलानेच होत असते. चला, आज ते एक पाऊल उचलूया.